akola जिल्हा स्त्री रुग्णालयात संपूर्ण जिल्हाभरातून आणि जिल्हाबाहेरील महिला बाळंतपणासाठी भरती होत असतात. याच ठिकाणी लहान बाळांसाठी ICUचा वॉर्ड सुद्धा आहे. या रुग्णालयात दररोज रात्री 15 ते 20 मिनिटं विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत असतो. याबाबत संभाजी ब्रिगेडनं रुग्णालयात जाऊन स्थानिक प्रशासनास याचा जाब विचारला आणि या ठिकाणी ठिय्या आंदोलनही केलं. शासकीय जिल्हा रुग्णालयात akola, buldhana, वाशिम, यवतमाळ या ठिकाणावरून महिला प्रसूतीसाठी दाखल होतात. amaravati विभागात नावारूपाला आलेल्या लेडी हार्डिंग या शासकीय रुग्णालयाचा कारभार दिवसेंदिवस ढेपाळत असल्यानं संभाजी ब्रिगेडनं ठिय्या आंदोलन केलं. हे आंदोलन संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष देवानंद साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष पंकज बाजोड यांच्या नेतृत्वात करण्यात आलं. यावेळी जिल्हा संघटक कुशल जैन, शिवसेनेचे देवा गावंडे, अमित मोरे, युवक आघाडीचे उपाध्यक्ष रवी गावंडे, संदीप मेटांगे, सुनील लांडे, विष्णू अरबट यांच्यासह रुग्णालयातील त्रस्त झालेले असंख्य पालक उपस्थित होते. रुग्णालयाचे मुख्य डॉक्टर जयंत पाटील यांनी हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी काढू असं आश्वासन यावेळी संभाजी ब्रिगेडच्या शिष्टमंडळाला दिलं आहे.
अकोल्याची नाही चालली. थांबा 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 हो दादा. नाही.
किती वेळ लाईन गेली?